हॅलो मित्रांनो, राज्य शासनाकडून राज्यातील महिलांना दिल्या जाणाऱ्या तीन मोफत गॅस सिलेंडर म्हणजेच मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनामध्ये आता मोठा बदल करण्यात आला आहे. त्यामुळे आता राज्यातील लाखो महिला लाभार्थी म्हणून आता पात्र होणार आहेत. या संदर्भात एक शासनाने महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे, त्याबद्दल आपण काही जाणून घेऊया. राज्यात मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना ही योजना लागू केली आहे आणि त्याच्या अंतर्गत प्रधानमंत्री उज्ज्वला गॅसच्या ज्या महिला आहेत, ज्या पा लाभार्थी आहेत, अशा जवळजवळ पन्नास लाख महिला लाभार्थ्यांना या योजनेअंतर्गत पात्र करण्यात आलं आहे. आता या नवीन निर्णय काय आहे? नवीन निर्णय म्हणजे आता मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना जे लागू आहे त्यांचे जे लाभार्थी आहेत ते पण आता इथे मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेचे लाभार्थी बनू शकतात. तर ते कसे? तर बरेच ते अन्नपूर्णा योजनेचे अनुदान वाटप सुरू झालेलं आहे, ते भेटायला प्रक्रिया सुरू झालेली आहे. आता आपण पाहणार आहोत ते कसे काय. आता खूप साऱ्या महिलांच्या नावावर जो गॅस कनेक्शन नाही, तर त्यांच्या घरच्या वडिलांच्या नावावर, सासऱ्यांच्या नावावर, त्यांच्या मुलांच्या नावावर, त्यांच्या नवऱ्यांच्या नावावर हे गॅस कनेक्शन आहे. तर अशामध्ये आता त्यांना लाभ घ्यायचा असेल तर ते गॅस कनेक्शन ट्रान्सफर करू शकतात स्वतःच्या नावावर. म्हणजे घरच्या कुणाच्याही नावावर जर असेल तर ते राशन कार्डवर ज्यांच्या ज्यांच्या नावावर त्यांच्या कुणाच्याही नावावर जर असेल ते स्वतःच्या नावावर ट्रान्सफर करू शकतात आणि ह्या योजनेचा लाभ घेऊ शकतात. राज्य राज्य शासनाकडून ते जी आर काढण्यात आलेला आहे. ते जी आर हे पहा इथं आहे. ह्या जी आर मध्ये सरळ सांगितलेलं आहे, जर तुम्ही ट्रान्सफर करून घेतला तर तुम्हाला पण योजनेचा फायदा भेटू शकतो. आणि यात बऱ्याच काही अटी शिथिल केलेल्या आहेत. चार ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजीचा हा जी आर आहे. त्यामुळे लवकरात लवकर तुम्ही ट्रान्सफर करू शकता आणि ह्या योजनेचा लाभ घेऊ शकता. धन्यवाद.